तर ही आपली त्यांची ऑर्डर तयार झाली, चिकन फ्राय 5 आहेत त्या, तर पिकअप करायचे आहेत.
मित्रांनो 12 वाजून 2 मिनटं झाली आहेत. आपण आता ताटं लावतोय. आपल्याकडे ऑर्डर होती एक बरोबर 10 वाजता येणार होते, ते 2 तास लेट आहेत. तर मित्रांनो सकाळचे 6 वाजून 18 मिनटं झालेत. मी आलो आहे आता पाणी भरण्यासाठी, कारण पाणी बरोबर 7:15 वाजता जाणार आहे. रात्री पाणी चालू केलं नाही कारण बराचसा उशीर झाला होता. आणखीन ही पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, मोटरीचं पाणी सोडायला लागले, त्याच्यामुळे पाणी भरावं लागणार आहे. आणि रात्रीच्या वेळेला पाणी भरणं बरोबर नाही आहे किंवा ते भरता पण यायला नसणार. आता बघूया हे पाणी ओढतंय काय सोडतंय. मोटर ऑन झाली आहे, ड्राय रन पडला आहे, मग पाणी भरावं लागेल आता. रात्रीच्या वेळेला पाणी भरायला लागणार म्हणून फक्त मी इकडं आलो नव्हतो. तर आता यांची कळशी पण कुठं ठेवली काय माहिती आहे इकडे. येताना हा पाना पण घेऊन आलो होतो, कारण गॅरंटी होती पाणी शक्यतो आपल्याला भरायलाच लागणार आहे. याला 4 घागरी जवळपास पाणी भरावं लागतं, 4-5. आणि आता अजून पण थोडाफार अंधार आहे, दिसत नाही व्यवस्थित. आता कसं मॅनेज होतं बघू, पण पर्याय नाही. मित्रांनो हा आपला ओढा, तर इथून आता पाणी भरायला चालू करायचं. एक 5-6 घागरी भरावे लागतील आणि मग त्याच्यानंतर एवढं वर चढून तर पहिला पाणी भरतो आणि त्याच्यानंतर मग बघूया मोटर चालू होते काय. तर मित्रांनो 6 वाजून 34 मिनटं झाली आहेत, आता पाणी वाढले, चंद्र अजून पण दिसतोय. ठीक आहे, आता आपण जाऊया हॉटेलवरती. आणखीन मग पाणी वगैरे भरून आता साफसफाई वगैरे करूनच मगच घरी जातो, कारण नंतर यायचा टाईम असतो. हा बरोबर 6:30 वाजताचा व्ह्यू आहे गावाकडचा.
तर मी आता पाणी चालू केलं आणि हॉटेलमध्ये आलो आहे. पाणी पाठीमागच्या बाजूला जाऊन सिंटेक्समध्ये पाणी लावलं आहे. बोका पण आरडायला लागला आहे, त्याला चावल लागली आपण आलेल्याची. हा बघा, गाडीचा आवाज आला की लगेच त्याला कळतंय. त्यानंतर स्वागत करायला गेटला उभाच असतोय. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता 6 वाजून 53 मिनटं झालेत. पाणी आहे अजून एक 15 मिनटं. पाणी लावले वरच्या टाकीमध्ये, वरची टाकी अजून भरायची आहे. ती झाल्यानंतर मग खालच्या टाकी भरायची आहे. 15 मिनटामध्ये पाणी होईल भरून. त्याच्यानंतर घरी जाणार. आणखीन नंतर परत 10 वाजता येऊन थोडीशी साफसफाई हॉटेलची वगैरे करायची का आता जाता जाता करायची ते अजून बघूया, डिसाईड नाही केलं. आता आलोच आहे तर <clears throat> पूर्ण हॉटेलची थोडी साफसफाई वगैरे करून मगच जातो, कारण 10 वाजता मग आपल्याला डायरेक्ट तिकडूनच मार्केटला जायला भेटेल आणि मार्केट वगैरे आणल्यानंतर दुपारी येऊन आपण जेवणाला सुरुवात करू शकतो. तर आता पाणी भरल्यानंतर ही कामं वगैरे झाल्यानंतर मग जातोय घरी. आणखीन मग आपण जायचं मार्केटला. तर हे सकाळचं वातावरण आमच्या गावातलं, चंद्र अजून पण दिसतोय, अजून सूर्य डोकावलेला नाही आहे. आणि हे आपलं हॉटेल आठवण आणि हा बोका, त्याला खायला घातलं आहे पण तो पाठलाग सोडत नाही, पोट भरलं तरी. पाणी भरून झालं आहे. बाहेरचं आता वातावरण बघा, सूर्य डोकावला आहे बऱ्यापैकी. थोडं आता साफसफाई बाकीचे किरकोळ कामं करून मग आपण जायचं आहे आता मार्केटला नंतर 10-10:30 वाजता.
8 वाजून 34 मिनटं झाले. व्हिडिओ वगैरे एडिट करत होतो बराच वेळ, त्यामुळे उशीर झाला. व्हिडिओ आत्ता अपलोड केला आहे जस्ट. तर आता मी निघतोय घरी. बऱ्यापैकी कामं झालेत हॉटेलची. थोडा उशिरानं आलं तर अडचण नाही, म्हणजे मार्केट वगैरे करून यावं लागणार आहे.
मी आता चाललो आहे मुधळ तिट्ट्याला, तिकडे जाणार आहे. तर बाळूमामांचं दर्शन घेण्यासाठी आग्रह केला फॅमिलीने, त्यामुळे आम्ही सगळेच चालू आहे आता तिकडे. तर ज्यावेळी तुम्ही आदमापूरला जाता त्यावेळी वाटेमध्ये हे आपलं पहिल्यांदा हलसिद्धनाथाचं मंदिर लागतं. अमावस्याला इकडे पण बऱ्यापैकी गर्दी असते. तर आत्ता आपण आलो आहे मुरगुड निपाणी रोडवरती. आता पहिला दर्शन घेणार, त्याच्यानंतर मार्केट आणणार आणि मग परत रिटर्न हॉटेलवरती. पहिला घरी जाणार आणि त्याच्यानंतर मग हॉटेलवरती जाणार. तर आज रविवार आहे, साहजिकच बाळूमामांना इकडे गर्दी असणार दर्शनासाठी बरेच लोकांची. अमावस्याला प्रचंड गर्दी असते आणि आजकाल रविवार शनिवार सोडून पण बाकीच्या दिवशी गर्दीही असतेच. आम्ही आलोय आता बाळूमामांच्या मंदिराच्या परिसरात. ही बरीच लोकं भाविक आपलं कॉईन चिकटवून बघतायत. हे आपलं मंदिर बाळूमामांचं मुखदर्शन घेणार आहे, कारण लाईन भरपूर आहे दर्शनासाठी. ही बघा दर्शनासाठी केवढी मोठी लाईन लागली आहे. ह्या लाईननं दर्शन घ्यायचं म्हटलं तर तास दीड तास याच्यामध्ये जाणार आणि आपल्याला तेवढा वेळ नाही सध्या. दर्शन घेतल्यानंतर मार्केट केलं आणि मार्केट घेऊन आता मी परत रिटर्न चाललो आहे. आता घरी जाणार आणि तिथून मग हॉटेलवरती. तर हे बाळूमामाच्या मंदिराचं शिखर, दर्शन घ्या तुम्ही पण. मध्ये शिवांशला भूक लागली, त्याला ज्यूस प्यायचा होता, तर फ्रेश पायनॅपल ज्यूस दिला होता त्याला.
काय प्यालास मला? फ्रेश ज्यूस कुठला आहे? कोणता आहे तो मला? पायनॅपल. मित्रांनो, आपण हे नारळ काढलेलं आहे. 3 नारळाचा आज रस्सा बनवणार आहोत आपण, तांबडा आणि पांढरा. हा आपल्या इकडे मांसाहारीचा मसाला तयार झाला आहे. तर मित्रांनो, आपलं चिकन आलेलं आहे. आपण आता ते शिजत ठेवलं आहे. आता स्टॉक आल्यानंतर आपण रस्सा मारणार आहोत. तर मंडळी, आपला हा तांबडा रस्सा इकडे तयार झालेला आहे. चिकन 65साठी चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे. इकडे पांढरा रस्सा तयार झाला आहे. हा अळणी रस्सा. आपलं जेवण पूर्ण झालेलं आहे. अजून आट्टा लावायचा आहे, तंदूर पण पेटवलेला आहे. इकडे सेटअप लावायला चालू आहे. इकडे सॉल्ट वगैरे अजून लावायचं आहे, मेनू कार्ड पण लावायचे आहेत थोडेफार ह्याला टेबलला. सेटअप झाल्यानंतर आट्टा लावणार आणि आट्टा लावल्यानंतर थोडंफार गोळं मारून ठेवायचं एक 10-12 ताटांचं. त्याच्यानंतर ग्राहक येतील तसं लावू शकतो आपण.
मित्रांनो, रात्री 7:30 वाजलेत. आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. तंदूर पण पेटवला आहे, म्हणजे तंदूर आलेला आहे. आट्टा आपला मळलेला आहे, गोळं मारून ठेवलेलं आहे थोडं बहुत. शिवांश पण आज आमच्याबरोबर आहे. शिवांश जरा आत ठेवण्याचा आवडतंय नाटकी. तर तो घरी नाही आज संध्याकाळी. आज आपल्याबरोबर काय आहे तर घरातले आमचे जरा बाहेर गेले ते एक कार्यक्रमानिमित्त, त्यांना यायला उशीर होणार, त्यामुळं तो आता इथे आला आहे. त्याला आता जेवण वगैरे केल्यानंतर तो झोपतो इथेच, त्याचा बेड आहे. त्याच्यानंतर आम्ही जाताना मग त्याला घेऊन जाईल. बाकी आता सेटअप वगैरे झालेला आहे, ग्राहकांची वाट बघायला सुरुवात आहे. आज ग्राहक शक्यतो थोडे कमी होणार का, रविवार आहे तरीसुद्धा. का असं म्हणतोय, कारण उद्या आहे केनवड्याची यात्रा, जवळचं गाव आहे आणि आज तिथली बकरी म्हणजे आजपासूनच बकरी पाडायला चालू होतात. बकरी पाडून बळी वगैरे देऊन त्याच्यानंतर त्यांची वाटणी वगैरे करून याचे प्रकार म्हणजे आजपासून चालू होणार. पिंपळगाव जे शेजारचं अगदी गाव आहे तिथला विषय असा आहे की सौंदत्ती यात्रा आता चालू आहे, तुम्हाला माहिती असावं कदाचित. सौंदत्ती यात्रेतील काही लोक म्हणजे जी गेले होते त्यांच्या गाड्या 2-3 त्या आज परतलेत. आणखीन आज तिथं नैवेद्य आहे. शक्यता आहे की तिथलं पण ग्राहक आपल्याला कमी असेल. ह्या दोन गोष्टी आहेत जे आपल्याला थोडंफार ग्राहक कमी होऊ शकतं असं वाटतं, कारण आपल्याकडे जास्तीत जास्त ग्राहक त्या भागात आहेत, एकतर पिंपळगाव आणि दुसरं म्हणजे केनवडे. तरीसुद्धा होप्स आहेत, बघू आज बाळूमामाला जे आलेले आहेत भक्तमंडळ ती जर संध्याकाळी आले तर ठीकच आहे. बाकी बघू काय ग्राहक होतं कसं होतं ते तुम्हाला अपडेट मिळणारच. बाकी बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन केलेल्या आहेत, बोर्ड वगैरे ऑन आहे. मेनू कार्ड अजून लावायचे आहेत, बाकी सगळं झालेलं आहे. हे आपलं जेवण पूर्ण हॉटकेसला ठेवलं आहे. इकडे पांढरा आणि इकडे तांबडा रस्सा आहे, त्या बाजूला शाकाहारी जेवण आहे. ही आज भाजी आहे बटाट्याची, ही हॉटकेसला नाही टाकली कारण ती लागते भाजी कोरडी असल्यामुळे, त्यामुळे मी भांड्यातच ठेवले. आपल्या रोटीला गोळं मारून ठेवलेत. बाकी हा बॅकअपसाठी आट्टा आहे. आपला तंदूर आणि थोड्या वेळानंतर येईलच. तर मित्रांनो, आपण ताटं लावायला चालू केलं. आपल्याकडे आज 2 बुकिंग आहेत, एक 9-10 जणांचं एक आहे आणि 5-6 जणांचं एक आहे बुकिंग. त्यांचा फोन आला होता. एक आहे तर ती आता गाडी भरल्यानंतर येणार आहेत आणि बाकी आता दुसरं एक बुकिंग आहे ते एका 15-20 मिनटामध्ये येईल. आजची पहिली ऑर्डर आली आपली चिकन फ्राय, 2 ऑर्डर आहेत.
त्यानंतर आपल्याकडे एक शाकाहारी 120चं ताट आलं आहे, 2 भाजी असतात ते. हे आपल्याकडं नंतरची ऑर्डर आली आहे अंडा करी एक आहे आणि त्याच्याबरोबर एक एमटी ताट घेतलं आहे त्यांनी. एमटी ताट म्हणजे हे आपण रस्सा आणि सोलकढी त्या ताटाला लावतो, त्याची प्राईस 30 रुपये असते. आता जे अंडाकरीची थाळी गेली होती त्याच्याबरोबर हा राईस, एक एक्स्ट्रा राईस मागवला आहे त्यांनी. आपल्या थाळीला एकच राईस जातो, एमटी थाळीला राईस जात नाही. तर ज्यांना भूक कमी असते ते लोक असे करतात की एमटी थाळी एक घेतात आणि एक रेग्युलर थाळी घेतात. नेक्स्ट ऑर्डर आली आपल्याकडे अंडाकरी एक आणि एक साधं शाकाहारी ताट आहे.
मित्रांनो 12 वाजून 2 मिनटं झाली आहेत. आपण आता ताटं लावतोय. आपल्याकडे ऑर्डर होती एक बरोबर 10 वाजता येणार होते, ते 2 तास लेट आहेत. बऱ्याच वेळेला फोन केला पण 15 मिनटं 15 मिनटं अर्धा तास म्हणत म्हणत त्यांनी आता 12 वाजून गेलेत. आता त्यांचा फोन आला होता, एक 5 मिनटामध्ये येणार आहेत. ताटं लावायला सांगितलं, ते आता ताटं लावायला सुरुवात करतोय आपण. हे त्यांची ताटं लावायला सुरुवात केली, तर अजून पण आलेली नाही आहेत. आता हे 65 वगैरे केले, बाकीचं भाजी वगैरे मारली आहे, ते आल्यानंतर परत आणि गरम करावी लागेल. त्यांनी सांगितलं होतं ताटं लावा. आता जवळपास 15 मिनटं झाले ताटं मांडून, अजून पण त्यांची एंट्री झालेली नाही आहे. किती वाजता होते बघू, त्याच्यानंतर आपण ही ताटं काढूयात.
तर फायनली आपले ते ग्राहक आले, 12:30 वाजले. आता त्यांची ऑर्डरही सगळे झालेले आहेत, ते ताटं आता काढायला चालू आहेत बाहेर.
तर मित्रांनो रात्रीचे 1 वाजून 27 मिनटं झालेत. आता आम्ही क्लोजिंग करतोय. किचनचे बाहेरचं वाइंडअप झालं आहे थोडंफार, अजून पण बाकी आहे, जसं की या खुर्च्या टेबलवरती ठेवणं, बाकी गेळं वगैरे अजून पण जाग्यावरती नाही आहेत, इथेच ठेवलेत. बाकीचं सगळं वाइंडअप झालेलं आहे. किचनचं 80% झालं आहे, 20% अजून पण बाकी आहे. म्हणजे जवळपास आम्हाला इथे 2 वाजेल पूर्ण क्लोजिंग करायला, त्याच्यानंतर मग आम्ही निघणार घरी. आज उशीर झाला, त्याला कारण होतं जे शेवटचं बुकिंग होतं ते 10 10:30 वाजता जेवायला यायचे होते. त्याच्यानंतर जवळपास ते आले किती वाजता, तर 12:30 वाजता ते जेवायला आले. मग त्याच्यानंतर त्यांचं जेवण वगैरे देऊन मग सगळं वाइंडअप करायला इतका उशीर झाला. ऑर्डर दिली होती त्यांनी 8 वाजता बरोबर, 7:45 8 वाजता, आणि आत्तापर्यंत म्हणजे त्यांच्याच ऑर्डरीमुळे आज लेट झाला. ऑर्डर एकदा घेतले त्याच्यामुळे त्यांना नाही म्हणू शकत नाही. त्यांना फोन केले मध्ये थोडेफार 10:30 11 वाजल्यापासून मी फोन करत होतो. ते 15 मिनटं अर्धा तास 1 तास असं करत करत त्यांचं 12:30 वाजता बरोबर इथं आगमन झालं. त्याच्यानंतर जेवण वगैरे दिलं. या पश्चात आपला तंदूर पूर्ण थंड होत होता, त्याच्यामध्ये परत मला 2 बरडी कोळसा ओतावा लागला, कारण त्याला ताव <clears throat> आहे तसा मेंटेन राहू दे याच्यासाठी. शेवटची जेवढी ऑर्डर गेली ती मला न परवडणारीच होती. हा थोडाफार म्हणजे ठीक आहे, मार्जिन थोडंफार झालं असेल, पण इतकं मार्जिन नाही, कारण त्याच्यामध्ये बरीचशी कॉस्ट माझी गेली. लाईट्स म्हणा, बाकी हॉटकेस चालू राहिला आत्तापर्यंत शेवटपर्यंत. हॉटकेसचं भरपूर लाईट कन्झम्पशन करतं, बिल कन्झम्पशन करतं. त्याच्यानंतर कोळसा परत मला एक 2-2.5 किलो परत आणि कोळसा त्याच्यामध्ये ॲड करावा लागला.
असो, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या एक्सपेन्सच्या, पण शेवटी त्यांना मी शेवटपर्यंत थांबून ऑर्डर दिली हे महत्त्वाचं. पण भविष्यात त्याने ते लक्षात ठेवलं तर बरं होईल. त्यांनी सांगितलं होतं त्या वेळेच्या जवळपास 2 तास मी वाट बघितली त्यांची. ते आल्यानंतर त्यांना जेवण सर्व्हिस दिली, अगदी गरम जेवण, एकदम गरमागरम जेवण त्यांना मी सर्व्हिस केलं. असं नाही की बाबा शेवटला आलाय कसं पण देणार, असं नाही. तंदूरच्या रोट्या मी मारून ठेवू शकलो असतो, नंतर त्यांना त्या चामट रोट्या देऊ शकलो असतो, पण तसं केलं नाही मी. कोळसा मी टाकला त्याच्यामध्ये, <clears throat> तंदूरचा आपला जो टेम्परेचर तंदूरचं मेंटेन ठेवलं. आणखीन मग ते आल्यानंतर रोट्या वगैरे मारून त्यांना आम्ही जेवण दिलं. जेवण आवडलं, त्यांचा फीडबॅक वगैरे चांगला झाला, सगळं व्यवस्थित झालं. तर बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.